आज या ठिकाणी दिवंगत तोताराम आनंद दांडगे, दिवंगत जयवंतबाई तोताराम दांडगे यांच्या स्मृती प्रित्यर्थ आईबापाची आठवण हा प्रोग्राम आम्ही आयोजित केला होता. खूप दिवसापासून आमचं चाललं होतं की हा प्रोग्राम या दिवशी घ्यायला पाहिजे आणि असे दरवर्षी आपल्या इथं प्रोग्राम होणार आहे. नऊ एप्रिल ना नऊ एप्रिल दोन हजार सव्वीसला हा दुसरा बाळापूर महोत्सव प्रोग्राम असणार आहे. याच्या मागचं असंच उद्दिष्ट आहे की बस गावाची जी मंडळी आहे त्यांनी काही थोडंसं व्यसन अधीन झालेलं आहे. आमचा विचार आहे की त्यांना व्यसन बंद झालं पाहिजे. गावामध्ये नव तरुण युवक मंडळी खूप चांगलं काम करताय. जसं आम्ही गाव सोडलं तसं लोकांना पण एक चांगला विचार केला पाहिजे गावाच्या हितार्थ. दांडगे साहेब स्वतः गावासाठी एवढी मरमर करतात, रात्री एक एक दोन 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 वाजता त्यांचा फोन असतो की गावामध्ये काय चाललं काय नाही चाललं, कोणाचं कसं आहे, ते सर्वांचे सुखदुःखामध्ये सामील आहे. आणि त्यांचा एकच उद्दिष्ट आहे गावा गावासाठी की गावाच्या युथ तरुणांनी सुधारलं पाहिजे. जसं की लेडीज मंडळी, जेंट्स, गावामध्ये एक असा आदर सत्कार निर्माण झाला पाहिजे. म्हणजे आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एक बाळापूरचं नाव एक खूप मोठ्या प्रमाणात त्यांना उंचावर न्यायचं आहे. मी बघतोय त्यांना पहिल्यापासून, मी सोबत आहे त्यांच्या, वीस वर्षापासून मी त्यांच्या सोबत आहे. आणि माझे खास म्हणजे बालपण मित्र आहे त्यांचे, माझे बालपणचे मित्र आहे. मला एवढा सपोर्ट करतात ते, प्रत्येक कार्यक्रमाला ते म्हणतात तुम्ही आमच्या सोबत पाहिजे. तसंच तुमच्या सर्व आपल्या गावांची साथ त्यांना पाहिजे. जर तुम्ही जर साथ दिली तर बाळापूरचं नाव छत्रपती संभाजीनगरमध्ये एक आदराने घेतला जाईल असे मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि अशाच प्रोग्राममध्ये तुम्ही सपोर्ट करत राहा, आम्ही तुम्हाला सुखदुःखामध्ये सपोर्ट करणार. गावासाठी खूप त्यांची मरमर असते, लेडीज असो, जेंट्स असो, मुलं असो, यांच्यासाठी खूप कामं केले त्यांनी आणि करतच राहणार आहे. जसं की आम्ही मध्ये वयोवृद्धासाठी दोनशे रुपये वाटप करत होतो दरवर्षी, की एक लोकांना आस असते, दोनशे रुपये पॉकेट म्हणून आपण देत होतो, खूप आम्हाला समाधान वाटत होतं. आणि हे पैसे त्यांचं जे महाराष्ट्र बाजारपेठ आहे, महाराष्ट्र बाजारपेठेतून त्यांना थोडंसं प्रॉफिट झालं की ते गावासाठी योगदान देतात. अशी सर्वांना इच्छा असते की KAUTIK DANDGE साहेबांनी काहीतरी गावासाठी करायला पाहिजे, ते करतात, पण तुमचा खूप मोठा सहकार पाहिजे गावासाठी. Thank you मला बोलण्याबद्दल.